आयकर विभागाचा अधिकारी असल्याचे भासवत माजी मंत्री छगन भुजबळ यांच्या पी एकडून एक कोटी रुपयाची खंडणी मागणाऱ्या आरोपीला नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक गुजरात महामार्गावरील करंजळी गावातून रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडत गजाआड केले आहे. चक्क माजी मंत्र्याकडे खंडणी मागितल्याचा प्रकार घडल्याने नाशिकमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. राहुल दिलीप भुसारे असे अटक करण्यात आलेल्या तोतया आयकर अधिकाऱ्याचे नाव असून त्याला नाशिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत गजाआड केले आहे. या प्रकरणात आणखी त्याच्यासोबत कोणी होते का, याचा तपास देखील नाशिक पोलीस करत आहे.
असं आहे की पंधरा दिवसापूर्वी अगोदर एक फोन आला आणि माझा फोन माझ्या पी एकडे असतो, संतोष गायकवाड यांच्याकडे. तर त्यांना सांगण्यात आलं की भुजबळ साहेबांचा जे आहे कुठे त्र्यंबकेश्वरला ना, त्र्यंबकेश्वरला एक मोठा बंगला आहे आणि तिथे फार मोठा पैसा लपवून ठेवलेला आहे आणि त्याच्यावर रेड पडणार आहे इन्कम टॅक्सची, ते जर वाचवायची असेल तर मी तुम्हाला मदत करू शकतो. माझ्या पी एने मला सांगितलं की साहेब असा असा फोन आहे. मी म्हटलं आपला कुठेही असला काही बंगला नाही, काही नाही, काही नाही काय, आणि रेड इन्कम टॅक्स वगैरे सगळं आपलं काही क्लिअर आहे. आपण फक्त भुजबळ फार्मवर राहतो, नाही तर मुंबईत राहतो, आणखी कुठे बंगला आपला कुठे आहे आणखी ते सगळं एकोटा आहे, तू काही काळजी करू नको. पण परत त्याचा फोन आला की असं होणार आहे, असं होणार आहे. चार पाच वेळा फोन आल्यानंतर मग मी म्हटलं आता काय करायचं. मग पोलीस कमिशनरला फोन केला नाशिकच्या, म्हटलं असे असे फोन येत आहेत, हे कोण साहेब आहेत ते बघा इन्कम टॅक्सचे, त्यांना एक कोटी रुपये पाहिजे आहेत काय, आणि कुठचा बंगला असेल त्र्यंबकेश्वरचा तर तो पण तुम्ही शोधून काढा आणि मला देऊन टाका, तो म्हणतात. मग त्याने त्याच्यामध्ये लक्ष घातलं, एक टीम तयार झाली आणि मग त्यांना विचारण्यात आलं की कुठे पाठवू, तर काही करू आमच्या रेट टाकू नका, कुठे पाठवू पैसे तेवढं सांगा. मग त्यांनी धरमपूर म्हणून गुजरातच्या बॉर्डरला कुठे गा गाव आहे तिथे पहिले पैसे घेऊन या ते सगळे. मग इकडचे सगळ्या लोकांनी एक टीम बनवली डी सी पीच्या अंडर, आणि मग त्याच्यावर गुजरातच्या तीन चार गाड्या घेतल्या, मोटरसायकली पण ठेवल्या, गुजरातची गाडी की त्यांना संत शंका येऊ नये की महाराष्ट्राचे लोक आलेत म्हणून. आणि मग कागदाची पिशवी भरून आणि थोडेसे पैसे वरती ठेवून काय ते गेले घेऊन. आणि मग ते तिकडे गेल्यानंतर ठराविक ठिकाणी त्याने परत फोन करून इकडे नाही तिकडे आणखीन दीड किलोमीटरवर इकडे वळा, तिकडे गेले. मग बोलले नाही आणखीन तिकडे घ्या. मग तिकडे असे तीन चार ठिकाणी ते गेले. त्या त्याप्रमाणे ती गाडी ते कागदाची पिशवी म्हणजे पैसे घेऊन गेली आणि मग त्याला शेवटी जे आहे ते पकडलं. आता ती चौकशी चालू आहे आणि आमचे पी ए वगैरे जे आहे ज्याने ते फोन घेतले ते रेकॉर्डिंग आहे त्यांचं, त्याचं सगळं रेकॉर्डिंग होतं आमच्याकडे. ते रेकॉर्डिंग वगैरे ते त्यांच्याकडे पण होतं. ते परत आता त्याचे ते योग्य प्रकारे जे आहे ते केसची मांडणी आणि हाताळणी करतायत.
तो युवक होता, कोण होता, कशासाठी त्यांनी?
आता मला काय माहिती नाही. आता ते तुमच्याकडे ते नाव ऐकलं, ते भुसारे का काहीतरी नाव काय होतं, तो ग्रॅज्युएट आहे पोरगा वगैरे, काय नाव आहे भुसारे,
राहुल भुसारे.
राहुल भुसारे म्हणून काय, आणि सुशिक्षित पोरगा आहे आणि मोटरसायकलवर होता तो सुद्धा. हा, आणि मग ठराविक तो पण पळत होता, पण पोलिसांनी बरोबर त्याला पकडला. अशी काहीतरी आहे, मला काही पूर्ण माहिती नाही, पण जे काही सांगण्यात आलं पीएकडून ते मी तुम्हाला सांगेन.
पिछले महीने माननीय आमदार छगन राजू भुजबल उनको एक शख्स ने फ़ोन करके कहा कि मैं इनकम टैक्स डिपार्टमेंट से हूँ और आपके त्र्यंबकेश्वर यहाँ के एक फार्म हाउस पे रेड पड़ने वाली है, अगर आपको सेटल करना है तो मैं वो सेटल कर सकता हूँ। ऐसा फ़ोन आया. उसके बाद उसने कंटिन्यू फ़ोन करके पहले ज़्यादा डिमांड की, पर हेड ट्वेंटी लैक्स ऐसे. बाद में फिर वो एक करोड़ पे फाइनल किया और वो जिस दिन वो पैसे देने थे उस दिन क्राइम ब्रांच के मधुकर कड़ पी आई और उनकी टीम, इन्होंने वो प्लान करके उनको उसको ट्रैप किया पैसे देते वक्त.
सर, कितने आरोपी हैं इसमें तो?
एक ही आरोपी है, वो हर वक्त अलग अलग नंबर से फ़ोन करता था.
तो कौन है सर, उसका बैकग्राउंड क्या है?
राहुल भुसारे करके एक ग्रेजुएशन किया हुआ लड़का है, वैसा उसका कुछ बैकग्राउंड नहीं है. अभी इन्वेस्टिगेशन में तहकीकात की जाएगी.
उस, उन्होंने जो फोन किया वो भुजबल साहब को ही क्यों चुना? उसका कुछ रीजन था उसके पीछे?
उसने वो ऑनलाइन कहाँ से उसको फ़ोन नंबर मिला और उन, उसके पत, उसे पता था कि उनका एक फार्म हाउस है, इसलिए उन्होंने उनको चुना.
Bureau report, Maza Maharashtra news, Nashik.